नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मालवणी असा पारंपरिक असा पदार्थ तवसाचा केक. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. तवसा तुम्ही बघू शकता किती हा मोठा आहे, पण आपल्याला हा पूर्णपणे तवसा वापरायचा नाही आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कोकणातला असा तवसाचा केक. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी ही काकडी तुम्हाला सहज मार्केटमध्ये तुम्हाला मिळू शकते किंवा तुम्ही गावी जाल तर तुम्हाला सहज प्रत्येकाच्या घरोघरी हा तवसा भेटतोच, मिळतो तुम्हाला. आता मी ही काकडी पूर्णपणे वापरत नाही आहे, ह्याच्यातला अर्धा मी कापत आहे. हे बघा, आता मी ही अर्धीच वापरणार आहे आणि ही ठेवून देणार आहे. ह्याची साल काढत आहे. हे बघा, साल पूर्णपणे काढलेली आहे. आता आपण ह्याला कट करूया. हे बघा, अजून दोन भाग करूया. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यातल्या बिया काढायच्या आहेत. चमचा घ्या आणि चमच्याने या बिया काढून घ्या. हे बघा, बियाच काढत आहे मी. हे बघा, पूर्णपणे बिया काढलेल्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या बिया काकडीच्या काढा. काकडीचं पाणी आपल्याला हे फेकायचं नाही आहे, गाळून घ्या आणि मग आपण हे पाणी वापरूया. मी मोठी परात घेतलेली आहे. आता मी काकडी किसत आहे किसणीने. हे बघा, गुळगुळीत असते काकडी, तर आपण सावकाश करा जेणेकरून आपल्याला किसणीची धार लागणार नाही. हे बघा, आता उरलेल्या काकडी पण तसेच किसा. हे बघा, सगळे काकडी मी किसलेले आहेत. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं की ह्याचं पाणी आपल्याला वापरायचं आहे, तर मी हे गाळून घेत आहे गाळणीने. पूर्णपणे गाळून घ्या. हे बघा, धोंडस बनवण्यासाठी आपल्याला ओलं खोबऱ्याचा वापर करायचा आहे. ओलं खोबऱ्यामुळे धोंडसला खूप छानपैकी चव येते. आता मी एक छोटा कप म्हणजे एक छोटा पेला मी ओलं खोबरं घेतलेले आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. एक छोटा चमचा, हे बघा, अर्धा चमचा हळद, पाणी घालून मी थोडंसं घालत आहे पाणी. पाणी घालून बारीक आपल्याला हे वाटायचं आहे. ओलं खोबरं, हळद, जिरं हे बारीक ग्राइंड करा मिक्सरला. हे बघा, छानपैकी ओलं खोबरं, जिरं, हळद ही छानपैकी वाटलेली आहे. तुम्ही ह्या वाटताना तुम्ही वेलची, अख्खी वेलची आणि जायफळ घातलात वाटताना तरी चालेल, पण मी वाटताना वेलची घालणार नाही आहे. मी नंतर शेवटी जेव्हा आपला पूर्ण सेट होईल तवसा, ते शेवटी मी वेलची पूड घालणार आहे, आता नाही. धोंडस बनवण्यासाठी मी लापसीचा रवा वापरत आहे. हे 200 ग्रॅम आहे लापसीचा रवा. तुम्हाला लापसीचा रवा वापरायचा नसेल तर तुम्ही उकडे तांदूळ जे गावठी आहेत ते तुम्ही घेऊ शकतात आणि तुम्ही ते तांदूळ स्वच्छ धुवा आणि फॅनवर चांगले सुकवा आणि त्याचा जसा आपला जाडा रवा असतो तेवढं तुम्ही ग्राइंड करा. तर तुम्हाला लापसीचा रवा वापरायचा नसेल तर, किंवा तुम्ही जाडा रवा वापरला तरी चालेल, किंवा उकडे तांदूळ प्लस सुरे तांदूळ याचाही वापर केला तरी चालेल. म्हणजे 2 पेले, 2 छोटी वाटी सुरे तांदूळ आणि 1 वाटी उकडे तांदूळ असं प्रमाण केला तरी चालेल. आता मी हे लापसीचा रवा चांगला तुपात भाजून घ्यायचा आहे. कढई गरम करत ठेवलेली, आता मी स्लो करत आहे. मी आता हे तूप घालत आहे, 2 चमचे.
2 आणि अधिक आहे. आता मी लापसीचा रवा जो 200 ग्रॅम आहे हे चांगलं निवडून मी आता हे लापसीचा रवा छानपैकी भाजत आहे. छानपैकी भाजून घ्या. जोपर्यंत रवा लालसर होत नाही तोपर्यंत तुम्ही छानपैकी मीडियम फ्लेमवर तुम्ही हा रवा छानपैकी भाजून घ्या. थोडासा गॅसची फ्लेम थोडीशी वाढवली तरी चालेल. जितकं तुम्ही चांगला रवा भाजाल तेवढाच तुमचा धोंडस छानपैकी होईल. फास्ट गॅसवर लापसीचा रवा भाजायचा नाही आहे, तुम्ही करपून जाईल. मीडियम फ्लेमवर छानपैकी रवा भाजून घ्या. तुम्ही बघू शकता छानपैकी रवा आता भाजायला सुरुवात झालेली आहे. अजून थोडं लालूच करा. हे बघा, रवा आता छानपैकी भाजलेला आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया. लापसीचा रवा शिजवण्यासाठी मी एक तांब्याभर टोपामध्ये घालत आहे. अजून एक तांब्या घालत आहे. आपल्याला जेवढं गरजेनुसार पाणी हवं आहे तसं तसं पाणी वापरायचं आहे. शेवटी आपण बघूया आपल्याला किती पाणी लागणार आहे. आता हे पाणी गरम करायचं आहे, चांगलं उकळायचं आहे. ज्या टोपात करणार आहे तो टोप गरम करत ठेवलेला आहे. आता मी तूप घालत आहे आणि त्या तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स भाजत आहे. काजू, बदाम आणि मनुका हे छानपैकी भाजत आहे. आता मी सगळे ड्रायफ्रूट्स छानपैकी भाजून घेते आहे. ड्रायफ्रूट्स छानपैकी भाजून झालेले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. वाटीभर घातलेले आहे, छोटी वाटी. तेही छान भाजून घ्या तुपामध्ये. छानपैकी भाजून झालेले आहेत ड्रायफ्रूट शेंगदाणे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला परत तूप घालायचं आहे. हे सगळं घालत आहे तूप. तुपामुळे छान फ्लेवर येईल तवसाला.
तूप विरघळल्यानंतर आपल्याला ही काकडी आपण जी किसलेली ती आपल्याला घालायची आहे सगळी. सावकाश घाला. गॅस स्लोच ठेवायचा आहे, मीडियम फ्लेमवर. आता मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो घालत आहे. जर गरज वाटली गोड कमी आहे तर आपण मग नंतर आपण घालू शकतो, किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर घातली तरीही चालेल. छानपैकी परतून घ्या. गूळ आणि काकडी छानपैकी शिजू दे 5-6 मिनटं. मिक्स करा चांगला. मला गूळ कमी वाटतोय म्हणून मी हा पूर्ण म्हणजे पाव किलो गूळ मी वापरत आहे. तुम्ही बघू शकतात काकडीला चांगली उकळी आलेली आहे. गूळ आणि काकडी छानपैकी एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला जे आपण ओलं खोबरं वाटलेलं, हळद, ओलं खोबरं आणि जिरं, ते आता आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला मीठ घालायचं आहे. मी 1 चमचाभर घातलेला आहे. शेवटी मी ह्याच्यामध्ये पाणी घालून परत घालणार आहे. ह्याच्यात पाणी सगळं मिसळून, कारण का आतमध्येही सारण आहे, ते फुकट घालवायचं नाही आहे. सगळं एकजीव करा. छान सुगंध दरवळत आहे घरामध्ये, पूर्णपणे काकडीचा सुगंध येत आहे. आता मी जे गरम पाणी आहे ते घालत आहे. संपूर्ण घालायचं नाही आहे, थोडं थोडं घाला. ह्याच्यातलं अर्धं पाणी मी ठेवत आहे. बघा, मी जर लागलं तर मी नंतर वापरेन. जे मिक्सरमध्ये मी पाणी घातलेलं तेही घालत आहे, थोडंसं घातलेलं आहे. परत छानपैकी मिक्स करा. मगाशी आपण हा लापसीचा रवा छानपैकी भाजलेला आहे, तो आता आपल्याला या टोपामध्ये घालायचा आहे. थोडा थोडा घेऊन घाला.
आता आपल्याला एकजीव करायचा आहे, जेणेकरून कुठल्याही गुठळ्या होणार नाही. छान सुगंध येत आहे. एकदा नक्की करून बघा. वर्षातून एकदा तवसा येतो, तर तुम्ही हा प्रकार म्हणजे धोंडस हा नक्की केला पाहिजे. थोडीशी साखर घालत आहे, कारण का थोडीशी गोड कमी वाटत आहे मला, म्हणून मी साखर घालत आहे. 2 चमचे आणि अजून एक हा तिसरा चमचा, टोटल 3 चमचे साखर घातलेले आहे. किंवा तुम्ही पाव किलो गूळ घेतलात तर अजून थोडा घ्या आणि मग पूर्ण गुळाचा तवसा बनवा. छानपैकी मिक्स करते, साखर पूर्णपणे विरघळू दे. आता आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट शेंगदाणे घालायचे आहेत. परत एकदा आता आपल्याला मिक्स करूया. आता हळूहळू हा लापसीचा रवा घट्ट होत आहे. एवढंसं पाणी बरोबर आहे. हे बघा, मी टोटल 2 तांब्या घेतलेला, त्याच्यातला 1.5 तांब्या आपण यूज केलेला आहे, अर्ध पाणी ठेवलेलं आहे. आता तवसा छानपैकी मुरत आलेला आहे, चांगला घट्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी झालेला आहे. आता आपल्याला वेलची पावडर घालायची आहे, शेवटीच घालायची आहे. आणि आपल्याला आता हे एकजीव करायचं आहे. सगळं एकजीव करा. छान सुगंध दरवळत आहे. खरंच एकदा नक्की करून बघा हा तवसा, सगळ्यांना आवडेल. पूर्णपणे सेट केलेला आहे. आता आपल्याला हळदीचं पान ठेवायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही ठेवलात तरी चालेल, पण हळदीच्या पानाने छान सुगंध येतो. आणि आता हळदीचे पानं सहज मिळत आहेत पावसाळ्यात, गणपतीच्या टायमाला.
मी एका मोठ्या टोपामध्ये मी हे जे आपण तवसा मगाशी बनवलेला तो ठेवायचा आहे. खाली चाळणी ठेवलेली आहे, हे बघा. तुम्ही कुकरमध्येही ठेवू शकता. जे तुमच्या कुकरमध्ये जे भांडं राहतं त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात कुकरमध्ये आणि 6-7 शिट्या करा जर कुकरमध्ये ठेवत असाल तर. आता मी हे भांडं ठेवत आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस स्लो करायचा आहे. 20 मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला हा धोंडस छानपैकी मुरवत ठेवायचा आहे. अर्धा तास झाल्यानंतरच गॅस बंद करावे आणि सकाळी असंच झाकण ठेवून सकाळी आपल्याला ओपन करायचं आहे हे झाकण आणि मग काढायचं आहे. आता मी सकाळी आता हे काढत आहे. मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं, थोडा प्रॉब्लेम येत होता म्हणून. मी आता हळदीची पानं काढत आहे. छान सुगंध दरवळत आहे. आता मी हे काढते. तुम्ही बघू शकता साईडनेही कडा सुटलेल्या आहेत, छानपैकी सेट झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने मी हे करत आहे जेणेकरून लगेच निघेल. मी खाली चॉपर ठेवलेला आहे लाकडाचा. आता मी टॅप कर, आपण काढूया. अलगद. वाव, सुपर्ब झाला आहे केक. तवसाचा केक झालेला आहे, छानपैकी सेट झालेला आहे, मस्तच. सजावटीसाठी या बिया लावत आहे. छान सेट झाला आहे. आपण डेकोरेट करूया बियांनी. पारंपरिक असा मालवणी पदार्थ तवसाचा केक तयार झालेला आहे. आता मी केक कट करत आहे.
हा बघा, छानपैकी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही माझ्या चितळेबंधू अळूवडीचा मी व्हिडिओ अपलोड केलेला काही दिवसांपूर्वी, तो व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. त्यासाठी मी तुमचे मनापासून धन्यवाद मानते. Thank you so much. तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Shri Swami Samarth bless you. Thank you so much. हा केक खास तुमच्यासाठी मी आज बनवला. हा सगळ्यांनी घ्या, आनंदाने सगळ्यांनी आनंदी राहा, मस्त राहा, खात राहा. Thank you. तुम्हाला मालवणी असा पारंपरिक तवसाचा केक आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.